आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटलांची पंतप्रधान मोदींवर टीका. राज्यातील मराठा समाज एकत्र आला आहे, याची धास्ती देशाने घेतली आहे. मराठा समाजाच्या एकीची अनेकांना धडकी भरली आहे, त्यामुळे भल्या भल्यांना गुडघे टेकावे लागत आहेत. याच कारणामुळे पंतप्रधान मोदी हे देखील सध्या महाराष्ट्रात गोधड्या घेऊन मुक्कामी आहेत, असे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केले. ते शुक्रवारी आष्टीच्या अंभोरा तालुक्यात आयोजित करण्यात आलेल्या संवाद बैठकीत बोलत होते. राज्यात मराठा समाज एक झाला म्हणून लोकसभेची निवडणूक 5 टप्प्यात घ्यावी लागली. अन्य राज्यात 2 टप्प्यात निवडणुका होत आहेत. हाच मराठा समाजाचा विजय आहे, असे जरांगे पाटील म्हटले. भाजपाला आमचा कधीही विरोध नव्हता, पण सरकारने आमच्या मायलेकीची डोकी फोडली. मी कोणालाही निवडून द्या म्हटलं नाही, मात्र या निवडणुकीत असे पाडा की पुढच्या 5 पिढ्या घरी बसल्या पाहिजेत. मी कायदा आणि आचारसंहितेला मानतो. फडणवीसांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिले म्हणून सांगतो. लोकांचे कपडे घालणारा तू माझ्या नादी लागू नको. मराठ्यांच्या जीवावर चंद्रकांत पाटील निवडून येतात, तुला आमदारकीला दाखवतो, कसा निवडून येतो ते बघतो, अशा शब्दात जरांगेंनी चंद्रकांत दादांना आव्हान दिले. मोदी साहेबांनी सभेत पगडी उलटी घातली, इतके ते भांबावून गेले आहेत. आम्ही मागच्या दाराने नाही, छाताडावर पाय ठेवून समोरून येतोय. आम्ही ओबीसीतून आरक्षण घेतलं आहे, कोणाला आडवं यायचं ते बघतो. मी जातीसाठी लढत आहे, मला का विरोध करता? भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना हे राजकारण करतात. 1.25 कोटी आरक्षणात मराठा आरक्षणात गेला आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.